मंडळी, बारीक चिवणीची पिल्ली भरपूर आले. आवडीन चिवणी. मंडळी, कोच बघा, एक नंबर बघा. मंडळी, कोचे बघा, हे वाडा बघा, काम फिट. रमेश मामाचा टप पण भरलाय फुल. मंडळी, कोचे बघा, भाऊ मोठा काही मावर आपल्याला कमीच बघायला भेटेल. 16 कोचे भेटले. मंडळी, जेवणाची व्यवस्था झाली आहे. जिताडी बारामुंडी एक नंबर कोच्या शिवळ्या. मंडळी, कोचे बघा, अजून मस्त कोचे भेटले. कोचा.
कोचा कोचा.
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, भरपूर दिवसांनी चाललोय मोठ्या वाण्यात. वाणा शिवायला काढलेला, वाणा शिवून झालेला आहे. आता चालू आहे आपण मोठ्या वाण्यात. बघा, आता वड्या पण काढायला घेतलेत. आता ऊन पडते, भांग चालू आहे, तर बघूया काय मजा येते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. दर्याचा पाणी पण बदलला आहे, कारण की डॅमचा पाणी सोडला आहे ना, खारा पाणी आणि गोरा पाणी मिक्स झालं आहे, त्यामुळे आपल्याला कोचे, लाल शिंगली बघायला मिळू शकतात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला. वाण्याच्या उल्लेन भजिया. वाणा उचलायला घेतला आपण, चाललोय पुढे. तर मंडळी, वाण्याजवळ पोहोचलेलो आहे. पहिला वाण्यामध्ये वेगळंच वाटते, म्हणजे फेस दिसतो ना आणि डॅमचा कचरा दिसतो. आता डॅमचा मोहरो पडलंच पाहिजे. तर पहिलाच बोललेलो, डॅमचा पाणी सुटलेलं आहे. आता बघा, वाण उचलायला घेतो यश. आता इथून मधून घेतोय, पप्पा वरून येतात. आता इथून वाण उचलायला मी घेतो. तिघं जण अलग होणार आहे आता, तिन्ही होड्या अलग होणार आहे. बघा, वाणं उचलायला घेतले आपण, इथून चालले पुढे, पप्पा येतात वरून. तर मंडळी, वाणं उचलून झालं आहे. पप्पाचा हा भाग उचललाय आपण, हा यश गेलाय पुढे. भरपूर मोठा वाण आहे आपला. चला.
बघा मंडळी, आता किनाऱ्याला पोहोचले, इथून वाणं उचलत चाललो आपण पुढे. इथे पप्पा आहे ना, पाठून यश होते. फायनली मंडळी, वाणं उचलून झालेलं आणि टिवरामध्ये आलो जालं चेक करायला. जालं उपटले इथे आणि चेक करतोय आम्ही. तर बघूया, यश आहे, रमेश मामा आहे, पप्पा आहे. जालं चेक करायला घेतले. बघा मंडळी, वाणं उचलून आपण आलो टिवरामध्ये जालं चेक करायला. पूर्ण वाण आपण चेक करतो. तर मंडळी, वाणं उचलून झालेला आहे, आता आराम करतोय. एक तास आराम करतोय, नाश्ता बिष्टा करून घेतोय, नंतर जाला खाली करायला घेणार आहे. पावसाचा सीझन आहे, कचरा पण आपला डॅमचा दिसतोय, त्यामुळे आपल्याला कन्फर्म कोचे पडलेच पाहिजे आज. कोचे, शिंगाल्या, अजून काय मिक्स पडेल ते मग समजेल. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. डॅमचा कचरा. पहिले आता जाला खाली करायला घेतले, पप्पा गेला पुढे, पप्पा आणि रमेश मामा पाठी जातील आणि आपण जाऊन पुढे जाला खाली करून घेऊ. आणि आता कालो पण पडेल, तिथपर्यंत जाला पण खाली करून झाले पाहिजे आपलं. तर मज्जा आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पावसाळा टाइम आहे ना, कचरा तर डॅमचा दिसतोय आपल्याला, कोचे तर पडलं पाहिजे. बघू काय मिळते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पाच सहा शेवऱ्या पण दिसलेत. चला. कचरा बघा, केवढा कचरा आलाय. पण चाललोय जाला खाली करीत वरती. बघा मंडळी, वाणं पण खाली करून झालेलं आहे. तर चाललो आम्ही वरती. तर कालो पण पडायला आलाय. आता वरती चाललोय, आता वरून आता खाली येऊ जालं सोडत सोडत कचरा काढू. बघा असा कचरा आहे, भरपूर कचरा आहे वाण्यामध्ये.
डायरेक्ट मावरा पकडतात टाके. तर मंडळी, आता यश पण उतरलाय, पाणी सुकलेलं आहे.
त्या ठिकाणी मला एक शेवट डोमी दिसते. चल.
चाललो आपण खालप्यामध्ये वॉल मारायला. बघू काय मावर आहे. पप्पा पण उतरलेत. तिथून येतो रमेश मामा त्या साईडून, या साईडून येतो यश. आता वॉल मारायला घेतो. मावरा मस्त विकी आहे, मिक्स मावरा आहे, बारीक मावरा पक्का वाटते. हा बाबा, काय मावरा आहे? डोलो पक्क चमकले तर बॉल बघितलं मी. काय काय मावरा आहे ते बाबा बाबा पातेरी पडले ना चिवणी बाबा, बारीक शिंगाले चिवणी. हट, हे बघ काय चिवणीची पिल्ली आहे. बाहेर पण नाही गेली आवरा कलर वान असून. वा वा वा, पिलसा गेला म्हणजे पिलसा पण आहे बघा, पिलसा गेला. चिवणी कुठून आली? एक बोटी वाण आहे आपला बघा, एक बोटी वाण आहे तरी चिवणी पडली. यंगाल चिवणी म्हणजे गाबोली चिवणी खाली ना त्याची आता पिल्ली आता पडली. वावा की वावा की. घाबर वाटते याचा काटा बेकार लागेल. बघा मंडळी, पहिला वल चिवणीची, बारीक चिवणीची पिल्ली भरपूर आले. बेकार आहे मंडळी, पिलसा आहे, पिलसा उडीन चिवणी, कोच, चिवणी, ढोमी सर्व मिक्स मावरा. हे मावरा सोडायला लागेल मंडळी. बघा. पिलसा उडायला लागेल बाबा. पिलसाने शेपूट हलवली ना तर डायरेक्ट मावरा आपला अंगावर पडेल. तर उडतो बाबा, तर बरोबर. कोचे पण मस्त आहेत, तीन कोचे इथेच झाले. हम्म? हे चिवणं ना मोठं चिवणं पक्का फरक आहे. बघा कशी तरत चालले.
चिवणी बघा, लांब उडी का पोहतन ती परत. बघा मंडळी, सर्व बारीक मावरं सोडून टाकले, एवढं मोठं मिळाले. मस्त की मिक्स मावर आहे, वड्या, चिवण्या, कोच्यात, वाव्यात, शेवऱ्यात, पिलसा पण आहे. भरपूर मावरा आहे, मिक्स मावरं पडले. आता परत एक बॉल मारू. भरपूर रिक्स आहे कारण की चिवणी शिंगाळ्याची पिल्ले आहेत. एवढी छोटी चिवणी पडले सांगू पण नाही शकत. आपला वाण एक बोटी हसून चिवणी बाहेर नाही निघाली. बघा केवढी छोटी चिवणी आहेत. आपलं झालं त्याच्यावर मोठं आहे तरी चिवणी गेली नाही. याचा मतलब काय, जसं पाणी सुकला पाण्याच्या बरोबर उतरली चिवणीची पिल्ले. नशीब चांगला आहे, पाणी स्लो सुकते, सगळं चिवणी आपण सोडून टाकू परत पाण्यात. चालू दे मग तू परत घेऊ आपण. बॉल मारीतच जावं लागेल. आता बाहेर निघाले. हा पाय अक्का भरले मंडळी. आता जालातून बाहेर पण निघायला लागली चिवणी. आमचे पाय पूर्ण भरले चिवण्याने. आता चालून पण नाही पाहिजे. नंतर दाखवतो मावरं काय आहे. पिलसं तर दिसतात, पिलसाना पण नाही पोहायला मिळत. एवढा मोठा बॉल आता डायरेक्ट फेको फेको करू. होडी खाली घेतो फेकायला, आता आपले पाय भरतील. काय बारीक मारू म्हणजे मंडळी, भूताला आहे. परत मावरं निवडून पण घेतलं. मस्त आहे की मावरं भेटले. पिलसं पण आहेत. अजून एक वॉल मारू. चिवणी भरपूर पडले, बोचकं भरले, चालू पण नाही शकत. अख्खा पाण्यावर त्या चिवण्याचंच झालंय. अरे बापरे. मंडळी कोचा डॅमचा पाणी उतरला, त्या डॅमचं मावरं पडले. कोचे बघायला मिळले. कोचा.
एक नंबर काढले.
व्हिडिओ काढली का ना?
बघा मंडळी, कोच बघा, भावर मस्त आहे. चिवणी बारीक पडली त्यामुळे बघायला आज भारी पडणार आहे. बघा मंडळी, माझा पाऊन टप झालाय. रमेश मामा पण आले. चिवणी बारीक पक्क पडले, चालायचं वांदले, एवढे काटे लागले तर सांगू पण नाही. कोचे पण भरपूर भेटले. कोचे बघा, 16 कोचे भेटले. अजून असतील. पहिला बोलेलो कोचे पडते. बघा मंडळी, कोचे बघा, मस्त आहे की आज कोचे भेटले. कोचे एक नंबर भेटले. अजून आहे बाबा, झाल्या खाली बघ. कोचेच कोचे. बघा इथे टप भरलाय. रमेश मामा पण आला का? रमेश मामा काय भेटले? रमेश मामाने काम फिट केलं बघा. वाटलं पण नव्हतं मंडळी मावरं पडेन आज. वड बघा कसं आहे. रमेश मामा दाखव पटकन वड उचलून. तर आता मावरं धवायला जायला लागेल. मावरं धवायला चाललो. आपली वडा बघा, काम फिट. रमेश मामाचा टप पण भरलाय, फुल टप भरलाय. काय मिक्स मावरं भरले काय देवाला माहित आता. कोचे बिचे सगळं पडले आज. पहिलाच जाणं सक्सेसफुल. चाललो आता. मंडळी टप धुवायला घेतले. अजून वाहना भरपूर पेलायचं, भरती पण लागली. हे आपल्या वलाचा मावरा आहे आणि हाताने पकडलेला. आता धुवून घेतो, परत वाहना बघायला जातो. मावरं एक नंबर भेटले. डोमी, कोच्या, शेवळ्या. चाललो. याचा पण टप भरलाय. रमेश मामा तर गेले वाणा पेलायला, आता मी पण चाललोय. भरपूर मावरा आहे, वाणा पेलून येऊ. मंडळी जाम हालत खलास झाले, कारण की शिवणी भरपूर पडले छोटी आणि चालायला जागा पण नाही राहिली. दोन्ही साईडला पसरले, वाण्याच्या बाहेर पण आतमध्ये पण. जसं होतं तसं बघतो आम्ही आता, नंतर दाखवतो तुम्हाला. बघा मंडळी, जेवणाची व्यवस्था झाली आहे. तगडा पिलसा भेटला आपल्याला. दुसरा टप पण अर्धा झाला आहे. जिताडी बारामुंडी एक नंबर साईज. आणि कोचे मंडळी भरपूर चिवणी पडले बारीक. आता भरती दार पण आला जवळच. हा मंडळी, यश पण आलाय. याचा दुसरा टप आहे, अर्धा झालाय. मग तिसरा टप अर्धा. चालू परत मावर धवायला. रमेश मामा वाणा बघते, दोन काट्या बाकी आहेत. चला, आज चिवणी भरपूर पडलेली बघा. चिवणी शिंगाली मिक्स. पाण्यात पोहते अख्खी वाहण्यामध्ये.
मावरं बघा, कोत मोठी भेटले, खाजरी ना पिलसा मला भेटला. मावरं निवडून पण ठेवले पप्पाने. दोन टप आहे ते निवडतो. रमेश मामाचा पण टप भरला, ते मावरं धुवून घेऊ.
मंडळी, आज जास्ती आपल्याला ढोमेरीच बघायला भेटते. बारीक आहे, बारीक आहे, पण बरं आहे.
आलो आलो रमेश मामा, आलो आलो, घाबरू नको, आलो.
पावसाळा टायमाला आपल्याला हे मावरं पण नाही पडत. नशीब आहे का आपल्याला मावडं पडलाय. काय रागास
पडला बाहेर येतो, वार्षिक जागा ना. ये.
बघा, ढोमी दिसते आपल्याला. सोनेरी महासा, सोनेरी मावर बाबा तुझ्या पाठी.
बोयमावर पहिला बोयमावर आहे.
मंडळी, आजचा सेकंड बस स्टॉप ते, कारण की कौला काटा असतो.
काय बोलतो काका
पण याचा बारका काटा तूट,
आम्ही ते वल मारत होतो ना, तर बारीक शिवणी अख्खी बाहेर निघत होती. अख्खं पाय भुलले जायचो ना,
काटा जर तुटला तर बैला अंग नेमतो.
लास्टला पाय हलायला पण नव्हतं होत तो.
सोनेरी सोनेरी अगा सोनेरी मंडळी, लास्ट अप, आजचा लास्ट अप आहे आपला यो.
रमेश मामाचा टप परत दुसरा. अजून रमेश मामा बघते दोन काटे बघते.
अजून जास्त निघणार नाही समजा. लास्ट अप आजचा आपला. आणि याच्यान पण जास्तीत जास्त ढोमी दिसते मला आणि कोचा आहे.
कोच
कोचा किती माहित नाही मला.
रमेश मामा कोच.
वडा वडा
बघा मंडळी, ढोमी, वड, पिलसा, शेवऱ्या सगळे मिळले आज. मोर पण निवडले बापाने थोडं. ते चिवणे आहेत, पिलसा, कोत, खाजऱ्या मस्त की वाट भेटले. इथं बोय मोर आहे सगळं मोठं साईज. मंडळी, कोत बघा, एक नंबर. यशला कोत भेटली मोठी.
हो पिलसा. काही मावर आपल्याला कमीच बघायला भेटेल. कडक कडक पीस आहे बघा. पिलसा आकाशचा फेवरेट.
जेवायला पिलसाच जाणार आहे, कवरा
दोन्ही पिलसा आकाश जेवायला ठेवणार आहे.
तर मंडळी, कोचे बघा, अजून मस्त कोचे भेटलेत. अजून रमेश मामा पण आलाय. आता मारू धुवून टाकू. लास्ट फुटलाय. भरती पण आली आपल्या होड्या फिरल्यात.
मंडळी, चालले आपण स्टेशनला आणि मावरं निवडायचं काम चालू आहे. मंडळी, मावरं निवडा घेतले धक्क्यावर. टप भरले, बोई मावरं, ढोणे, बोई मावरं. भांदरच्या धक्क्यावर पोहोचले, जिथे रो रो बोट येते. आता चाललं मावरं स्टेशनला. चिवणी is back. Chivani is back.
कोचा कोचा कोचा. बोचाला बोलव, बोचा करायला.
ठीक आहे यश बघ ये टाक. ए, पिशवीत आणून रमेश फोडतो. खाली दे, खाली दे, खाली दे.
टाको. टाक. टाको टाको. असं.
हो, तो मोडलं नाही पाहिजे.
तर मंडळी, स्टेशनला मावरं देऊन आलोय घरी. पूर्ण दिवस गेला. आम्ही दुपारी 2 वाजता गेलेलो आणि आम्हाला वाजले सकाळचे 5. तिथे जेवलो आणि तिथूनच आलोय घरी ना. आज मस्त की मावरं मिळाला, मिक्स मावरं होता. आम्हाला वाटलं पण नव्हतं एवढी चिवणी पडतील. पडली, आम्ही सोडली पण. मंडळी, आपला व्हिडिओ येत नव्हता कारण की आपला अकाउंट झालेला हॅक. इन्स्टा, फेसबुक सगळं गेलेलं अकाउंट, जेमतेम भेटलं अकाउंट. मित्रांनो मदत केली, धन्यवाद. पण फेसबुकचं अकाउंट गेलं. फेसबुकला पेज होतं ते माझं मिस झाले, म्हणजे गेले. हॅकरने त्याच्या व्हिडिओ, अकाउंट, नाव सर्व उडवलं. त्याचे पण 1,24,000 फॉलोअर होते. पक्का खराब वाटलं, कारण की एवढी मेहनत करून आपण व्हिडिओ बनवतो ना, कोण दुसरा येऊन क्रेडिट नेते. जाम खराब वाटलं. अरे, आपलं मेन अकाउंट भेटले यूट्यूबचं बस. कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी आठवण आहे, मी केलेली मेहनत आहे, ते मलाच माहीत आहे. चला मंडळी, I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye. मी तर हार मानणार नाही, कारण की मी शिकले बापाकडून, कधी हार नाही मानायची.